ही गोष्ट अशा गावची आहे, ज्यांनी एकेकाळी गावातील गरीब आणि अनाथ मुलांचा स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळ केला. एक दिवस हाच मुलगा मोठा व्यावसायिक झाला आणि त्याने गावातील प्रत्येक कुटुंबावर पैशाचा अक्षरशः पाऊसच पाडला. ही घटना दक्षिण कोरियामधील एका गावात घडली. दक्षिण कोरियामधील अब्जाधीश व्यावसायिक ली जोंग क्यून यांनी आपले बालपण गेलेल्या गावातील प्रत्येक कुटुंबाला 58 लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला. जोंग हे सध्या 82 वर्षाचे आहेत आणि एका प्रॉपर्टी डेव्हलपमेंट कंपनीचे मालकही आहेत. सन विऑन सिटी येथील एका छोट्या गावात त्यांचं बालपण गेलं होतं. त्याच गावासाठी त्यांनी ही घोषणा केली. या गावात 280 पेक्षाही अधिक कुटुंब आहेत. या सर्वांना ली जोंग क्यून यांनी 58 लाख रुपये दिले आहेत. कोरियन टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार सुमारे एक वर्षापूर्वी ही घोषणा झाली होती. पण या घोषणेची चर्चा संपूर्ण जगभरात झाली होती. एका सामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या क्यून यांना बालपणी गरिबीचा सामना करावा लागला. गावकऱ्यांच्या मदतीने ते शहरात गेले आणि आज ते एक यशस्वी उद्योजक आहेत. एका रिपोर्टनुसार या उद्योगपतीने 1500 कोटीहून अधिक दान केले आहेत. दक्षिण कोरियाच्या अब्जाधीशांच्या यादीत समाविष्ट असलेल्या ली जोंग क्यून यांची एकूण संपत्ती 1.5 लाख कोटीपेक्षाही अधिक आहे. आंतरराष्ट्रीय प्रसारमाध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार त्यांनी केलेल्या घोषणेनुसार या सर्व कुटुंबांना पैसा मिळाला आहे. त्यामुळे येथील गावकऱ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे.